नमस्कार मंडळी, सर्वांना श्री swami samarth. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत कसं करावं, चतुर्थीच्या दिवशी गणेश पूजन व चंद्राला अर्घ्य कशा प्रकारे द्यावं, म्हणजे त्याची शास्त्रोक्त विधिवत योग्य पद्धत काय, त्याचबरोबर या व्रताचं महत्त्व काय, तसेच हा उपवास कसा करावा आणि हा उपवास कधी सोडायचा, तसेच या उपवासाला कोणते पदार्थ खावेत आणि कोणते पदार्थ चुकूनही खायचे नाहीत, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला या व्रताबद्दल किंचितही तुम्हाला शंका राहणार नाही. अगदी आपण सविस्तर सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तर मंडळी, येत्या मंगळवारी 6 जानेवारी 2026 रोजी या वर्षाची सुरुवातीची सर्वात मोठी अंगारक चतुर्थी आलेली आहे. बघा, अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटाचा नाश करणारी मानली जाते. तसेच बघा, जो गणेश भक्त खऱ्या मनाने हे व्रत उपवास करतो आणि विधिवत गणपती बाप्पांची पूजा करतो, श्री गणेश यांचे सर्व संकटे दूर करतात. तसेच बघा, जी व्यक्ती ही अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत करते त्यांच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थी जर मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं आपण म्हणतो. बघा, मंगळ ग्रहाला संस्कृतमध्ये अंगारक असे म्हणतात आणि गणपती हे बुद्धीचे आणि तर मंगळ हा पराक्रमाचा आणि धैर्याचा कारक मानला जातो. म्हणून या दोन शक्तीचा योग एकत्र आला आणि या दिवशी जर आपण गणपती बाप्पांचे पूजन केले तर बघा, आपल्यावर कसल्याही प्रकारचं संकट असू द्या, त्याचं संकट निवारण होतं. जर आपण कसल्या न्याय आणि कायद्यामध्ये जर अडकलेला असाल तर त्यामध्ये सुद्धा तुमचा विजय निश्चित असतो. त्याचबरोबर बघा, कर्जमुक्तीसाठी सुद्धा हे व्रत अतिशय फलदायी आहे. तसेच जर कुणाला जर गंभीर आजार झालेला असेल किंवा कसलाही जर आजार झालेला असेल तर त्यासाठी सुद्धा हे अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत अतिशय शुभ मानलं जातं. कारण बघा, हा जो योग बनतो तो दोन शक्तीचा एकत्र बनतो, तर त्यामुळे बघा गणपती बाप्पांचं पूजन हे आपल्याला नक्की करायचं आहे. आता ज्या गणेश भक्तांना हे दर महिन्यात येणारी संकष्टी चतुर्थीचं व्रत करणं शक्य होणार नाही त्यांनी बघा अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे नक्की करावं. कारण बघा, त्यांना 21 संकष्टी चतुर्थी व्रत केल्याचं फळ हे मिळत असतं. फक्त जर आपण अंगारकी चतुर्थीचं व्रत जरी केलं तरीसुद्धा, कारण बघा गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि बघा बुद्धीची गरज ही फक्त विद्यार्थ्यांनाच नाही तर अगदी आपण जन्म झाल्यापासून ते मरेपर्यंत प्रत्येकाला बुद्धीच्या रिलेटेड आपल्याला आवश्यकता असते, म्हणजे बुद्धीची आवश्यकता असते. तर बघा, आपल्याकडं फक्त खूप काही पैसा असूनसुद्धा फायदा होत नाही. तर बघा, ज्याच्याकडे खूप चांगली बुद्धी आहे, कला आहे, तर बघा अशांचा सर्वत्र विजय होत असतो आणि आपोआप त्याच्याजवळ लक्ष्मीसुद्धा राहत असते. तर बघा, खूप जणांना जर नोकरीमध्ये अडचणी येत असतील, प्रमोशनमध्ये अडचणी येत असतील, जर काही कारणास्तव तुमचा व्यवसायसुद्धा काही चांगला चालत नसेल, तर बघा अशा सर्वांनी हे अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे नक्की करावं. तर मंडळी, मराठी वैदिक दिनदर्शिकेनुसार यावर्षी पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही मंगळवारी आलेली आहे. तर मंगळवार दिनांक 6 जानेवारी 2000 रोजी आपल्याला अंगारकी चतुर्थी ही आलेली आहे. आता या दिवशी चंद्रोदय हा 9:16 होणार आहे. तसंही अंगारकी चतुर्थीला दुसरं नाव आहे मंगळी चतुर्थी, कारण बघा मंगळवारी ती येत असल्याने तिला आपण मंगळी चतुर्थी असं म्हणतो. आता जर कुणाला चतुर्थीचं व्रत सुरू करायचं असेल तर आपण या दिवसापासून सुरू करू शकतो. आता बरेच जणांना असं वाटतं की कायमची संकष्टी चतुर्थी जर कुणाला धरायची असेल तर ती कधीपासून धरायची, तर बघा अंगारकी चतुर्थीपासून नक्कीच तुम्ही संकष्टी चतुर्थीला सुरुवात करू शकता. आणि जर तुम्हाला पूर्ण वर्षभराच्या चतुर्थी करणं शक्य होणार नाही अशांनी तर फक्त अंगारकी संकष्टी चतुर्थी जरी केली तरीसुद्धा पूर्ण वर्षभराच्या ज्या काही संकष्टी चतुर्थी असतात तर त्याचं व्रताचं फळ हे त्यांना मिळत असतं. अंगारकी चतुर्थीला श्री गणपतींची विधिवत पूजा केल्यास ती अतिशय फलदायी ठरते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं, त्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यावं आणि पूजेपूर्वी तुम्हाला सगळ्यात पहिले बघा तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला या व्रताचा संकल्प करायचा आहे. आता बघा श्री गणेशाला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. पूजा करण्याच्या वेळी लाल वस्त्र परिधान केलेलं अतिशय शुभ मानलं जातं. श्री गणपतीला सर्वप्रथम तुम्ही पाण्याने, नंतर पंचामृताने म्हणजेच दही, दूध, तूप, मध, साखर याच्या मिश्रणाने स्नान घालावं. नंतर कुंकवाचे मिश्रण तयार करून सुद्धा गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्ही स्नान घालू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने स्नान घालायचं. स्नान घालत असताना तुम्ही ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकता किंवा अथर्व शीर्ष सुद्धा तुम्ही नक्की म्हणू शकता. आणि बघा आता गणपती बाप्पांची जी काही मूर्ती असेल तर ती आपल्याला अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ कपड्याने ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आणि जागेवरती स्थापन करून घ्यायची आहे. आता जिथे मूर्ती स्थापन करायची तिथे आधी तुम्हाला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत. आणि आता तुम्ही ही पूजा जर सेपरेटसुद्धा जर मांडायची असेल तर मांडू शकता किंवा मग नेहमीप्रमाणे देवघरातच गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून त्याची पूजा केली तरीसुद्धा चालते. आता पूजा अशी खास काही वेगळी मांडायची किंवा मोठी मांडायची गरज नसते, अतिशय साधी आणि सोपी ही पूजा असते. बघा, तुम्हाला एक इथे सांगू इच्छिते की खूप असा आपण शो ऑफ केला तरच काही पूजा होते असं नाही. अगदी फक्त तुमच्या मनातील भाव हा निर्मळ असावा या मागचा एक असा हेतू असतो. आता गणपती बाप्पांना यामध्ये तुम्ही जास्वंदाचं फूल, त्याचबरोबर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, दुर्वाची जुडी आणि गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये साधारणतः ज्या ज्या गोष्टींचा वापर होतो त्या सगळ्या अर्पण तुम्ही करू शकता. आता यापैकी तुम्हाला जर एखादी वस्तू मिळाली नाही तर चालू शकते, पण बघा शक्यतो तुम्ही या दिवशी जास्वंदाचं फूल जर नाही मिळालं तर मग तुम्ही लाल रंगाचं फूल नक्कीच अर्पण करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. दुर्वा वाहिल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा अपूर्ण मानली जाते, तर त्यामुळे गणपती बाप्पांना दुर्वासुद्धा तुम्ही नक्कीच अर्पण करा. गणपती बाप्पांना वस्त्र म्हणून तुम्ही कापसाचे वस्त्र किंवा जेनेऊ म्हणजे धाग्यापासून बनवलेलं असतं तर ते सुद्धा तुम्ही अर्पण केलं तरी चालेल. म्हणजेच गणपती बाप्पाला शेंदूर, फूल, अक्षदा, गंध, धूप, दीप अर्पण करावं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अर्पण केलेलं जे जे पाणी आहे म्हणजेच अभिषेकाचं ते आपल्याला किंवा आपल्या मुलांना प्राशन करायला थोडं थोडं तुम्ही प्रसादरूपी द्यायचं आहे. आता ही सुद्धा अतिशय अशी प्रभावी सेवा आहे. बघा, यामुळे जर मुलांना जर कसली अडचण येत असेल तर ती सुद्धा दूर होते आणि खूप काही म्हणजे चांगले प्रभाव, सकारात्मक प्रभाव याचे आपल्याला पाहायला मिळतात. किंवा बघा, गणपती बाप्पांना जर तुम्हाला तुम्ही सकाळीच नैवेद्य दाखवायचा असेल तर तुम्ही तो फळांचा दाखवू शकता किंवा मग काही गोड पदार्थ तुम्हाला बनवायचा असेल तर तोही तुम्ही नक्कीच दाखवू शकता. नसेल तर काही बघा खोबऱ्याच्या वाटीमध्ये थोडासा गूळ ठेवून तुम्ही नैवेद्य हा ठेवू शकता. बघा, व्रत आपण त्यांच्या नावाने करतो म्हणजेच देवाला उपवास नसतो तर आपल्याला उपवास असतो, तर त्यामुळे उपवासाचे पदार्थ खायचे आणि देवाला आपण काही पण गोडधोड पदार्थ असतील किंवा फळांचा नैवेद्य असेल किंवा बघा आपल्या क्षमतेनुसार आपण देवाला जो काही नैवेद्य दाखवू शकतो. आता बघा, या व्रताची जी काही पूजा पद्धत आहे तर ती आपण प्रत्येक चतुर्थीला सुद्धा अशीच पद्धतीने करू शकता. आता बघा, आपल्याला आठवणीने कापूर आरती सुद्धा आपल्याला लावायची आहे आणि बघा या वेळेस तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती तुम्ही गणपती बाप्पांना सांगू शकता. एका छोट्याशा भांड्यामध्ये किंवा कापूरदानीमध्ये तुम्ही थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्या अक्षदावर तुम्हाला 2 कापूरवड्या तुपामध्ये भिजवून किंवा मग तशाच ठेवल्या तरीसुद्धा चालतील. आता त्यावेळेस तुम्हाला ती कापूरवडी प्रज्वलित करायची आहे आणि तुमची इच्छासुद्धा त्याच वेळेस सांगायची आहे.
आता अंगारकी चतुर्थीला पूर्ण दिवस उपवास करावा. या उपवासामध्ये तुम्ही फळं खाऊ शकता, पाणी पिऊ शकता, दूध किंवा फळांचे रससुद्धा म्हणजे ज्यूस वगैरे पिऊ शकता. तसेच बघा, तुम्हाला या दिवशी जर खिचडी खायची असेल तर तीही खाऊ शकता, पण खिचडीमध्ये सैंधव मिठाचा वापर करावा. फक्त भगर खाऊ नका, भगर ही वर्ज्य मानली जाते या व्रतामध्ये. आता या नियमांचं काटेकोर पालन तुम्हाला करायचंच आहे. आता या दिवशी गरजूंना धन किंवा धान्य तुम्ही दान करू शकता, जेणेकरून त्यांचा उदरनिर्वाह त्यातून होऊ शकतील. आता बघा, दान करताना शक्यतो दान हे गुप्त असावं, ते गुप्त दान खूप सर्वश्रेष्ठ मानलं जातं. आता हा नियमसुद्धा तुम्ही दान करताना अवश्य पाळायचा आहे. या दिवशी गाईला अन्न किंवा हिरवा चारा द्यावा आणि या दिवशी शक्य असेल तर एखाद्या गोशाळेला देणगीसुद्धा जरूर द्यावी. तर मंडळी, आता संकष्टी चतुर्थीचा उपवास करताना जमिनीखाली उगवलेले जे काही पदार्थ आहेत ते खाल्ले जात नाहीत. उदाहरणार्थ गाजर, बीट, मुळा, कांदा, लसूण हे पदार्थ खाल्ले जात नाही. फणससुद्धा या दिवशी खाऊ नये असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. फणस किंवा फणसाची भाजी किंवा फणसापासून बनवलेले कोणतेही पदार्थ या दिवशी आपल्याला अजिबात खायचे नाही. त्याचबरोबर कोणत्याही उपवासाच्या दिवशी घरामध्ये मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे वर्ज्य सांगितलेलं आहे. अशा या पवित्र दिवशी आपण आपल्या घरामध्ये किंवा बाहेरसुद्धा आपण या दिवशी नॉनव्हेज वगैरे कुणाला कुटुंबामध्ये खाऊ द्यायचं नाही किंवा स्वतःसुद्धा तुम्ही खाऊ नका. या दिवशी उपवास करत नसला तरीसुद्धा बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनसुद्धा मांसाहार बनवता कामा नये. असं केल्याने बघा गणपती बाप्पांची तुमच्यावरती गणपती बाप्पा हे नाराज होतील आणि मांसाहारामध्ये अंडी, चिकन, मटण, मासे हे संपूर्ण पदार्थ तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत. आता सायंकाळी चंद्रोदयापूर्वी श्री गणपतीचं पुन्हा एकदा पूजन करावं, संकष्टी व्रत कथेचं किंवा अंगारकी व्रत कथेचं पठण करावं, ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण व्रत म्हटलं की त्याची कथासुद्धा वाचणं आलंच. सायंकाळच्या पूजेवेळी तुम्ही गणपती बाप्पांना चंदनाचा किंवा कुंकवाचा गंध लावू शकता. 21 मोदक किंवा मोतीचूर लाडवांचा नैवेद्यसुद्धा तुम्ही इथे दाखवू शकता किंवा खिरापतीचा नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकता. खिरापत या शब्दामध्ये सगळं काही ख अक्षरावरून जे पदार्थ येतात त्यांचा वापर आपण म्हणजे त्यामध्ये होतो. जसं की खारी, खोबरं, खडीसाखर, खसखस आणि यामध्ये अजून काही ख वरून पदार्थ असेल तर तुम्ही ते दाखवू शकता. एवढे सगळे पदार्थ खिरापतीमध्ये वापरायचे नसतील तर तुम्ही फक्त सुकलेलं जे काही खोबऱ्याचा किस असतो ते वापरून सुद्धा खिरापत बनवू शकता. बाकी सर्व तुमच्या इच्छेनुसार तुम्ही गणपती बाप्पांना अजून कशाचा नैवेद्य दाखवायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा दाखवू शकता. फक्त तुम्हाला उपवास सोडताना तुमच्या अन्नपदार्थांमध्ये कांदा लसणाचा वापर या दिवशी करू नका, कारण कांदा लसूण तामसिक पदार्थ म्हणून याकडे बघितलं जातं. बघा, या दिवशी उपवास सोडताना आपल्याला सात्विक एकच अन्नपदार्थ खायचा असतो. जसे की बघा, वरण भात, तूप, भाजी पोळी अशा प्रकारचे अन्न तुम्हाला या दिवशी उपवास सोडताना खायचे असतात. शक्य असेल तर या दिवशी सायंकाळी मात्र गणपतीला तुम्हाला त्याच्या आवडत्या मोदकांचा नैवेद्य तुम्ही 5, 7 किंवा 21 तुम्ही विषम संख्येमध्ये मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना नक्कीच दाखवायचा आहे. त्यामुळे तुमच्यावरती गणपती बाप्पा प्रसन्न होतील. तसेच उपवास सोडताना देखील पहिला घास मोदकाचा खाऊन तुम्हाला उपवास सोडायचा आहे असे देखील शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. हे चतुर्थीचं व्रत केल्याने आपल्या कुंडलीमधील मंगळ ग्रह मजबूत होतो. या दिवशी मनोभावे गणेशांची पूजा केली तर सर्व विघ्ने संकटे दूर होतात, सुख समृद्धी प्राप्त होते. असे हे विघ्नहर्ता बुद्धीची देवता श्री गणेश यांचे व्रत अत्यंत प्रभावी मानले जाते. या दिवशी श्री गणपती बाप्पांच्या तुम्ही पूजेबरोबर हनुमानांची सुद्धा पूजा केली तर ती सुद्धा अतिशय फलदायी ठरते. या दिवशी व्यक्तीने शेंदूर टिळा लावल्यास कुंडलीतल्या मंगळ ग्रहाचा दोष दूर होतो आणि हे अंगारकी चतुर्थीचं व्रत केल्याने सुद्धा मंगळ ग्रहाचा काही दोष असेल तर तो दूर होतो. या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे, त्याशिवाय हे व्रत अपूर्ण आहे. चतुर्थीच्या दिवशी आपल्याला श्री गणेशांची पूजा करून चंद्रोदय झाल्यानंतर चंद्रदेवांची पूजा करून मग उपवास सोडायचा आहे. आपण श्री गणेशाची देखील पूजा करायची आहे. गणपतीला धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. चंद्रोदयाची वेळ पाहून आपण चंद्राची देखील पूजा करायची आहे. चंद्राला अर्घ जल अर्पण करायचं आहे. हळद कुंकू अक्षदा फूल वाहायचे आहेत, नमस्कार करायचा आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. मग बघा, आपल्याला त्यानंतर तुम्ही उपवास हा सोडायला घेऊ शकता. चंद्रोदय होण्याआधी उपवास सोडू नका, नाहीतर तुम्हाला या व्रताचं फळ अजिबात मिळणार नाही. गणपतीला नैवेद्य दाखवताना त्यामध्ये तुळशीचा वापर अजिबात करू नका किंवा या पूजेमध्ये तुळशीचा वापर अजिबात करू नका. तर गणेश पूजनामध्ये तुळस ही वर्ज्य मानली जाते. तर ही सर्वात मोठी चतुर्थी आहे, त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये आपल्या जवळपास कुठे गणपती बाप्पांचे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही श्री गणपती बाप्पांचे दर्शन घेऊ शकता. तुम्ही चतुर्थीचा उपवास सोडताना एखादा गणपती बाप्पांचा मंत्र देखील म्हणू शकता. किंवा बघा आपण मग गणपती बाप्पांची आरती करत असतो, आरती जरी केली तरी पण या दिवशी म्हणजे संध्याकाळी चालते. तसे दिवसभरामध्ये गणपती बाप्पांचे अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, गणपती बाप्पांचा जप, ज्या काही गणपती बाप्पांच्या सेवा असतात त्या तुम्हाला अवश्य करायच्या आहेत. तर बघा तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून संकष्टी चतुर्थी जर सुरू केली तर आपल्याला कायमस्वरूपी धरावी लागते. जर तुम्ही काही म्हणजे ठराविक संकल्प केलेला असेल, जसं की बघा 11 करायच्या की 21 करायच्या, बाकी तुम्हाला कायमस्वरूपी जर हे व्रत करायचं असेल तर तुम्हाला ती चतुर्थी मोडता येत नाही आणि कधी मोडली तर पुन्हा अंगारकी चतुर्थी आल्याशिवाय तुम्हाला या उपवासाला सुरुवातसुद्धा करता येत नाही. तसेच बघा मासिक पाळी असेल, स्वैरसूतक असेल, विटाळ असेल तर तुम्हाला उपवास करता येईल, मात्र तुम्हाला इतर पूजा मांडणी वगैरे करता येणार नाही. घरातल्यांनी पूजा मांडणी केली तर चालू शकते, नामस्मरण मात्र तुम्ही करू शकता. या व्रताच्या दिवशी आपलं आचरण हे चांगलं असावं. कुणाचाही या दिवशी अपमान करू नका, कुणाला वाईट बोलू नका, सर्वांशी प्रेमाने वागा. अशा प्रकारे आपण या सर्व नियमांचं पालन काटेकोरपणे करायला हवं, तरच आपल्याला या चतुर्थी व्रताचं पूर्ण फळ मिळेल आणि गणपती बाप्पाही आपल्यावर प्रसन्न होतील. तर मंडळी, तुम्हाला अशा प्रकारे अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करायचं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून व्हिडिओला लाईक जरूर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.